पप्पा, मी गड चढला, वडिलांना अभिमानाने सांगताच काही क्षणातच तिचा मृत्यू झाला. जन्मतःच हृदयाला छिद्र असलेल्या श्रावणी राहुल लिमकर, वय 16, राहणार मेन रोड करमाळा, हिनं रविवारी सकाळी सज्जनगडावर सहली दरम्यान अखेरचा श्वास घेतला. गड चढून झाल्यावर वडिलांशी फोनवर बोलताना ती अचानक कोसळली. तिला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. श्रावणी ही करमाळ्यातील महात्मा गांधी विद्यालयात 10वीत शिक्षण घेत होती. अभ्यासात हुशार, मितभाषी आणि मैत्रिणींमध्ये लोकप्रिय अशी ती विद्यार्थिनी होती. रविवारी सकाळी ती सहलीसाठी सज्जनगडावर गेली होती. सज्जनगडाच्या वाहनतळावरून तिने हळूहळू पायऱ्या चढून गडावर प्रवेश केला. गड चढल्यानंतर ती अत्यंत आनंदित झाली होती. तिनं तत्काळ वडिलांना फोन लावून सांगितलं, पप्पा, मी गड चढला. एवढं म्हणताच ती तिथेच बेशुद्ध होऊन कोसळली. तिच्या मैत्रिणींनी तिला सावरलं. गडाच्या पायऱ्या उतरून तिला वाहनतळापर्यंत आणण्यात आलं. त्यानंतर तातडीनं साताऱ्यातील खासगी रुग्णालयात दाखल केलं, पण डॉक्टरांचे प्रयत्न निष्फळ ठरले. श्रावणीला लहानपणापासून हृदयाला छिद्र होतं. तिच्यावर उपचार सुरू होते. वडिलांनीही तिला सहलीसाठी जाऊ नकोस असं बजावले होतं, पण सहलीचा हट्ट तिनं धरला आणि अखेर त्या सहलीने तिचं आयुष्य हिरावून घेतलं. या घटनेमुळे तिच्या कुटुंबियांसह मैत्रिणी, शिक्षक वर्ग आणि संपूर्ण करमाळा शहर हळहळ व्यक्त करत आहे.